बऱ्याच मुलांची डिमांड होती की तुम्ही पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीची इंग्रजी या विषयाची आपण आता सराव प्रश्नपत्रिका बघणार आहे. तर एकूण तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत त्याचे आणि प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असणार आहेत. तर आपण भाग 1 तृतीय भाषा इंग्रजी बघूयात. पहिला जो प्रश्न आहे तो read the following dialogue and complete it by choosing right option. तर इथे डायलॉग काय? Suresh, what would you like to have? Ramesh, तुला काय घ्यायला आवडेल? तर रमेश काय म्हणतोय? समथिंग सॉफ्ट फॉर मी, माझ्यासाठी काहीतरी हलकं द्या. तर सुरेश काय म्हणतो? Dash dash dash, what happened now? आता काय झालं? रमेश म्हणतोय I am not feeling better, मला छान नाही वाटत आहे. तर सुरेश म्हणतोय oh I shall help you. आता इथे सुरेशनं काय म्हटलंय नेमकं? You always want soft food म्हटलंय का you always take spicy food म्हटलंय की you always take cold drinks म्हटलंय का you never take spicy food म्हटलंय? तर याच्यामध्ये योग्य उत्तर काय येणार आहे आपलं? You always take spicy food, कारण इथे सॉफ्ट फूडनं त्रास नाही होणार आहे किंवा कोल्ड ड्रिंकनं एवढा त्रास नाही होणार आहे. स्पायसी you never take म्हणजे तू कधीही स्पायसी फूड घेत नाही म्हणूनही त्रास होणार नाही, पण तू कायमच स्पायसी म्हणजे तिखट अन्न घेतल्यामुळे तुला त्रास होणार आहे. सो राईट ऑप्शन काय आहे? हा 2 आहे. पुढचा प्रश्न आहे convert the sentence into assertive sentence. आता ॲसरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय? आता या वाक्यामध्ये विधानार्थी वाक्यात रूपांतर करायचं. वाक्य काय? What a brilliant boy he is. याचा अर्थ हे वाक्य एक्सक्लेमेटरी आहे. ते उद्गारवाचक वाक्याला विधानार्थी वाक्यात रूपांतर करताना आपण कसं करणार? He is a brilliant boy, normal वाक्य हे, पण तो खूपच काहीतरी हुशार आहे ना. He is what a brilliant boy हे पण येणार नाही. He is very brilliant boy. तर आपलं योग्य उत्तर येणार आहे he is very brilliant boy. ठीक आहे, the boy is very very brilliant तेही येणार नाही. आणि प्रश्न तिसरा आहे choose the correct homophone to fill in the blank. The please do the dash dash in your mind and solve the problem orally. Same, some, shame, sum. Homophone म्हणजे काय की सारख्या उच्चारांचे किंवा जे शब्द असतात ते आपल्याला कन्फ्यूज करतात की please do the same येणार की सम येणार की नेमकं काय येणार आहे. तर आपलं इथे उत्तर काय आहे? Please do the sum in your mind. तर सम म्हणजे काय? गणितीय क्रिया आहे. And solve the problem orally, कारण तोंडी सोडवायचं आहे, तर तोंडी सोडवण्यासाठी सम म्हणजे गणितीय क्रियाच असणार ना. चूज, फोर्थ क्वेश्चन आहे choose two correct option to make meaningful sentence. आता अर्थपूर्ण वाक्य बनवायचं आहे. His books and ideas dash dash many young Indians. Inspired येईल, इन्स्पायर्स येईल का हॅज इन्स्पायर का will inspire? तर इथे योग्य उत्तर आपलं काय येणार आहे? His books and ideas inspired म्हणजे प्रेरित करतात यंग इंडियन्सना, हे अगदी बरोबर आहे. आणि will इन्स्पायर सुद्धा बरोबर आहे, कारण इथे his books and ideas हे अनेक दोन गोष्टी आहेत ना, तर बुक्स आणि आयडियाज तर प्लुरल फॉर्म इन्स्पायर्स कधीच येणार नाही आणि हॅज इन्स्पायर पण येणार नाही. तर इथे इन्स्पायर्ड बरोबर आहे आणि will इन्स्पायरही बरोबर आहे. क्वेश्चन 5 आहे, read the lines and find the answer. I am a man but not an occupationist. When you give me vote, I wins the elections. I am कोण असणार इलेक्शन जिंकणारा? हिरो असणारे, इलेक्ट्रिशियन असणारे, पॉलिटिशियन असणारे का बिझनेसमॅन असणारे? तर योग्य उत्तर आहे पॉलिटिशियन. क्वेश्चन 6 आहे, choose two correct meaning of the given underline word. As Raman glanced up the sky, he saw same shadow as the ocean. त्यानं वरती पाहिलं आणि त्याला त्याच प्रकारची सावली दिसली. तर स्टेप्ड, फेस्ड की वॉच्ड? तर ग्लान्स्ड म्हणजे बघणं आणि वॉच म्हणजे सुद्धा बघणं आहे, तर समानार्थी शब्द आहे. क्वेश्चन 7 आहे, convert the degree of comparison into positive degree. आता डिग्री ऑफ कम्पॅरिझनला काय करायचं? पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर honey is the sweetest liquid of all. तर क्वेश्चन 7 मध्ये बघा, no other liquid is as sweet as honey. Honey is sweeter than many other liquids. Many liquids are as sweet as honey. Honey is not so sweet as other liquids. योग्य उत्तर इथे येणार आहे no other liquid is as sweet as honey. इथे प्रश्न आहे आठवा, 8 to 12 questions. Read the following passage and answer the questions given below. The banyan is considered particularly meaningful tree in India and other parts of the world with rich historical and spiritual ties. Referred to as the Vata Vriksha in India, the banyan is associated with god of death, Yama, and is often planted near crematorium outside of village. In Hinduism, it is said that the deity Krishna stood beneath a banyan tree at Jyotisar when he delivered the sermon of the sacred Sanskrit scripture, the Bhagavad Gita, and Hindu texts written over 2500 years ago describe a cosmic world tree that references an upside down growing banyan that has roots in heaven and extends a trunk and branches down towards earth to deliver blessings. Over centuries, the tree took on significance as a symbol of fertility, life and resurrection. The banyan also served as the source of medicine and food for centuries, and the bark and the roots are still used today to treat variety of disorders, particularly in Ayurvedic medicine.
ठीक आहे. सो आता आपण इथे बघू शकतो की बनियान ट्री म्हणजे वडाच्या झाडाबद्दल वैदिक कालखंडापासून काय म्हटलं जातं, वटवृक्ष म्हटलं जातं, त्याचं महत्त्व मेडिसिनल काय, हे सगळं आपल्याला सांगितलं आहे. पहिला प्रश्न आहे, read the chart and the find the odd man out. Banyan is symbol of, banyan कशाचं सिम्बल आहे? गॉड, लाईफ, रिसर्क्शन, फर्टिलिटी. तर लाईफ, रिसर्क्शन, फर्टिलिटी आलेला आहे पॅसेजमध्ये, गॉड आलेलं नाही, त्यामुळे हे ऑड मॅन आउट आहे. Which branch of medicine is related to uses of banyan tree? तर आयुर्वेदिक, कारण भारतामध्ये वनस्पतीशी रिलेटेड आयुर्वेदिक हीच ब्रांच आहे. क्वेश्चन 10 आहे, where does the banyan tree often planted in the village? तर आउटसाइड विलेज, गावाच्या बाहेर झाड लावलं जायचं, कारण त्याचा विस्तारही खूप मोठा असायचा. प्रश्न 11वा आहे, which part of banyan tree gives blessings as suggested in the passage? तर ट्रंक आणि ब्रांचेस याचा उपयोग होतो. क्वेश्चन 12 आहे, in India the banyan tree is referred to वटवृक्ष, त्याला वटवृक्ष म्हटलं जात आहे. आणि क्वेश्चन 13 आहे, change the sentence into passive voice. आता इथे आपण पॅसिव्ह व्हॉइस करण्याचा अर्थ हे ऍक्टिव्ह व्हॉइस मधलं वाक्य प्रिपेअर्ड कार्ड फॉर ख्रिसमस. तर इथे आपण बघूयात, एका मुलीची पुस्तक होतं हे माझ्याकडे. सो काही प्रश्न उत्तर चुकले, काही बरोबर आहेत, आपण हे व्यवस्थित सोडूयात. ठीक आहे. तर इथे प्रिपेअर कार्ड फॉर क्रिसमस हा 13वा प्रश्न आहे. Card are prepared for Christmas, let the cards be prepared for Christmas, prepared cards by them for Christmas, की card may be prepared for Christmas. तर ह्या सगळ्यामध्ये योग्य उत्तर काय येणार आहे? Prepare card for Christmas. इथे कमांड दिलेली आहे, ऑर्डर दिलेली आहे. जेव्हा ऑर्डर दिलेली असते तेव्हा आपण कसं करणार वाक्य? Let the cards be prepared for Christmas. तर सेकंड हे आपलं बरोबर येणार आहे. क्वेश्चन 14 आहे, choose correct option to complete the slogan. आप अंदर, कोरोना अंदर, कोरोना आउट, कोरोना बाहर, कोरोना एक्झिट. ते योग्य उत्तर इथे येणार आहे आपल्या 14 क्वेश्चनचं थर्ड, आप अंदर कोरोना बाहर. Question number 15 read the following don'ts and find odd man out. Don't use fairness cream, don't eat junk food, don't watch TV program and don't talk aloud. तर या 15 क्वेश्चनमधला योग्य आन्सर आहे don't watch TV programs. Okay, odd man out आहे. प्रश्न 16वा आहे, read the following sentence and choose the correct type of tense. Okay, so away they went with a hop and a bound. तर आपल्याला इथे काय करायचं, कोणता टेन्स वापरला इथे? सो पहिलं तर बघायचं, सगळ्यात पहिलं इथे वर्ब कोणतं आहे. वर्ब म्हणजे गोचा हे भूतकाळी रूप आहे. हे नक्कीच आपलं काय आहे वाक्य आपलं कशामध्ये येणार आहे, कारण वर्बवरनं आपल्याला जास्तीत जास्त बघता येतं. तर इथे पास्ट टेन्समधलं सेंटेन्स असणार आहे आणि इथे कुठलंही हेल्पिंग वर्ब आलेलं नाही, त्यामुळे हे सिम्पल पास्ट टेन्स आहे. जर हेल्पिंग वर्ब असतं तर मग आपल्याला दुसऱ्या काळाकडे जावं लागलं असतं. सो फक्त वर्बमध्ये सेकंड रूप आहे त्याचं, म्हणून सिम्पल पास्ट टेन्स आहे. आता क्वेश्चन नंबर 17 आहे, choose the correct letter to make meaningful words. आता इथे नेमकं काय आहे आपल्याला माहीत नाही आहे, आपण योग्य उत्तर बघूया. मिनिंगफुल वर्ड्स काय येणार आहे बघूयात आपण. नेमकं आपलं उत्तर काय, इथे आपल्याला इथे काही वर्ड्स दिलेले आहे, लेटर्स दिलेले आहे आणि मिनिंगफुल वर्ड कशाने होतो बघा, ए ई ई ए, तर I E A I कशाने होतो, ए ई. तर ए ई बघितलं आपण तर आपल्या लक्षात येतं नेमकं कशाने होते बघा, गेस करा. तर योग्य उत्तर आपलं आहे इथे SP, beyond. Beyond हे बघा इथे ई टाकलं तर हा बियॉन्ड शब्द होतो आणि इथे फॅब्रिक ए टाकला तर फॅब्रिक होतो. सो आपलं योग्य उत्तर थर्ड येणार आहे इथे. आता आपण क्वेश्चन नंबर 18 बघतोय, solve the following riddle. I am an riddle म्हणजे माहिती ना, कोडं. I am an animal, मी एक प्राणी आहे. I live in jungle, मी जंगलात राहतो. But my babies live in skin bag, पण माझे बाळ मात्र त्वचेच्या कातडी पिशवीत राहतात. हु ॲम, कोण आहे? खूप सोपं उत्तर आहे, कांगारू आहे. ओके, आता क्वेश्चन नंबर 19 आहे, select one word substitute for the group of words. Something about the whole world, global, earthy, universal, entire world. तर आपलं उत्तर येणार आहे ग्लोबल. जागतिक पातळी जेव्हा आपण बोलतो तेव्हा ग्लोबल म्हणतो. क्वेश्चन इथे 20, choose wrong pair of the verb and its past tense. Study, studied, understand, understood, overcome, overcomed आणि बिल्ड, बिल्ड. एक कायम लक्षात ठेवा, आपली पेअर इथे चुकीची येणार आहे थर्ड, कारण कमचा भूतकाळी रूप काय होतं, केम होतं. ओके, CAM केम होतं, त्यामुळे हे चुकीचं आहे. So this is the wrong pair. आता क्वेश्चन 21 आहे, select a correct clock showing 5 to 5 after 20 minutes. तर आपण इथे आपलं उत्तर योग्य येणार आहे याच्यामध्ये 5 फोर्थ येणार आहे, 5:25, 5 to 5. Question 22 आहे, select two correct pairs of opposite meaning words. Two pairs, smart, active नाही, सिरियस, इंजुरी तेही नाही, बोरिंग, इंटरेस्टिंग हे बरोबर आहे आणि फ्रेश, स्टेल. स्टेल म्हणजे काय, शिळे, फ्रेश म्हणजे ताजे. आता क्वेश्चन 23 येणार आहे, read the following grid and find at two adverbs related to time. तर अर्ली, टुडे, इझी आणि अर्लीमध्ये इथे अर्ली आणि टुडे हे काय येणार आहे, ॲडवर्ब्स येणार आहे. ॲडवर्ब्स काय करतं, वर्बविषयी, क्रियापदाविषयी माहिती सांगतं. क्वेश्चन 24 येणार आहे, choose two correct meanings of the underline phrase. तर इथे काय आहे, Madhav turn down the chance to work abroad The country. तिथे rejected, accepted, said no to आणि गॉट अनॉइड. तर इथे योग्य उत्तर येणार आहे रिजेक्टेड सुद्धा येणार आहे आणि दुसरं उत्तर आपलं इथे येणार आहे रिजेक्टेड आणि हे येणार नक्कीच नाही आहे, ॲक्सेप्टेड नाही येणार आहे, सेड नो टू, कारण आपण इथे काय म्हणतोय? Madhav turn down. Okay, so 25वा प्रश्न बघणार आहे, which suffix will you add to make adjective of the following words? Courage, courageous, IOUS, dangerous, continuous आणि प्रेस्टिजियस. सो OUS लावला की आपल्याला काय मिळतं? ॲडजेक्टिव्ह मिळतं. ठीक आहे, तर तुम्हाला माहिती आहे ना, सफिक्स म्हणजे जे शेवटी लावतो त्याला सफिक्स म्हणतात आणि प्रिफिक्स असतं तर सुरुवातीला लावतो तर प्रिफिक्स म्हणतात. सो अशा प्रकारे आपण इथे 25 क्वेश्चन सोडवले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणता आणखी मुद्दा समजत नसेल तर मला कमेंट करून विचारा, मी तुमची नक्की मदत करेल. धन्यवाद.